G S T two point ओमध्ये भलतेच मोठे बदल झालेत. एफ एम सी जीपासून ते गाड्यांपर्यंत काय स्वस्त झालंय आणि कोणाचा खर्च वाढणार, चला सगळंच समजून घेऊया साठ सेकंदांमध्ये. सगळ्यात मोठा बदल म्हणजे हेल्थ आणि लाईफ इन्शुरन्स आता कम्प्लिटली टॅक्स फ्री. ए सी आणि बत्तीस इंचापेक्षा मोठा टी व्हीवर पण आता तुम्ही पाच हजार ते दहा हजार रुपयापर्यंत पैसे वाचवू शकाल. रोजच्या वापराच्या वस्तूंवर सरकारने मोठा दिलासा दिलाय. साबण, शॅम्पू, टूथपेस्ट, तूप, लोणी आणि पॅकबंद खाऊ यावर जी एस टी आता फक्त पाच टक्के, तर पनीर आणि दूध जी एस टी मुक्त. घर खर्च थोडा हलका होणार आहे. छोटी बाराशे सी सीच्या खालील कार पण आता स्वस्त होणार आहे. एस यू व्ही किंवा लक्झरी कारवर पण थोडा रिलीफ आहे. त्यामुळे तुम्ही कार्सवरती आता चाळीस हजार ते एक लाख साठ हजार रुपयांपर्यंत जी एस टी वाचवू शकता. साडेतीनशे सी सीपेक्षा कमी पॉवरची बाईक, स्कूटर पण आता अठरा टक्के जी एस टीने स्वस्त होणार. अडीच हजारांपेक्षा जास्त किमतीचे कपडे मात्र महाग होतील. लक्झरी आणि सिन आयटम्स म्हणजेच सिगरेट, गुटखा, अल्कोहोल यांच्यावर आता सरकारने चाळीस टक्के जी एस टी लागू केलं आहे. G S T two point ओचे हे बदल बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून अंमलात येणार आहेत. त्यामुळे ही रील नक्की सेव्ह करा आणि मग ठरवा, खरेदी आधी करायची की बावीस सप्टेंबर नंतर.